हे मटर इतके हिरवे दिसत आहेत ना, असं वाटतं की खातच राहावे. पण ह्याच्याने बरेचसे प्रकारचे पदार्थ आपण बनवू शकतो. मटर भात, पुलाव भात, त्याच्यानंतर समोसे मटरचे, असे बरेच काही पदार्थ आपण बनवू शकतो. पण ते जेव्हा आपण सोलायला बसतो तेव्हा किती त्रास होतो, तेच सोलण्याची जे त्रास आहे ते कमी करण्याचा प्रयत्न आज ह्या व्हिडिओमार्फत करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हालाही ही ट्रिक आवडेल आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून पाहाल.
नमस्कार, स्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मटर. मटर अगदी 1 किलो मटर, 2 किलो मटर असो, 5 मिनिटाच्या आत पूर्ण सालं निघतील अशा पद्धतीने करणार आहोत. ती कसली ट्रिक आहे ती शेवटपर्यंत व्हिडिओ हा नक्की बघा आणि हेच मटर कसे वर्षभर टिकवून ठेवायचं हेही सांगणार आहे. आता इथे मी मटर जी घेतलेली आहे ती मी 2 किलो मटर आणलेली आहे बाजारातनं. आता थंडीचा दिवस आहे आणि मटर आत्ता खूप स्वस्त असते, त्यामुळे मटर ही आत्ता घ्यावी आणि वर्षभर अगदी साठवून ठेवावी, म्हणजे नंतर जेव्हा महाग होते तेव्हा ते मिळत पण नाही काय वेळेला आणि खूपच महाग होते. आणि बाजारातनं जर आणली विकत तर ते सुद्धा फ्रोजन मटर खूप महाग जातात, त्यामुळे घरामध्येच आपण अगदी स्वस्त असतानाच हे करून ठेवावं. आणि मटर जेव्हा वर्षभर टिकवायची असते त्या टायमाला ही मटर जी आहे ती सर्वात जास्त चांगली क्वालिटीचीच घ्यावी ठेवण्यासाठी, कारण की हे मटरचे आतले दाणे खराब नसावेत म्हणून. आता हे गोल्डन डायमंडची जी असते, म्हणजे गोल्डनमधली असते जी मटर, म्हणजे ते लोक विकताना म्हणतात गोल्डन मटर, गोल्डन मटर, ती मटर मी आणलेली आहे 2 किलो. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपण. आणि इथे मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी करत ठेवलेलं आहे. आणि आत्ता आपण इथे जो गरम पाणी करत ठेवलेला आहे त्यामध्ये एक ट्रिक म्हणजे काय, जर त्याचं मटरचे जे कलर आहे तो चेंज न होता अगदी हिरवंगार राहण्यासाठी आपण ह्यामध्येच आत्ताच साखर टाकणार आहोत. थोडीशी साखर टाकून घ्यायची आहे, अगदी थोडी, म्हणजे ते आतमध्ये मटरच्या आतमध्ये जाणार असं ह्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत, म्हणजे आपला कलर हिरवगार राहील. आता बाजारातले जर मटर आणले तर काही वेळेला कलर लावलेले सुद्धा असतात हिरवेगार, पण आपल्याला घरातल्या घरात हिरवेगार मटर म्हणजे फ्रोजन मटर कसे बनवायचे ते आज आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. इथे आपण पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं, चांगलं असं पाणी गरम झालेलं आहे. मटर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये मटर पाण्यामध्ये साखर सुद्धा टाकलेली आहे. आता आपण जी मटर घेतलेली आहे ती ह्या पाण्यामध्ये आपण सगळी टाकून घेणार आहोत.
आणि अगदी 2 मिनिटासाठी त्याच्यावरती झाकणसुद्धा ठेवून उकळून देणार आहोत. आणि मग गॅस लगेच बंद करून टाकायचे आहेत, म्हणजे काय एकदम मटर शिजवायची नाही आहेत, पण सालं नरम पडतील अशा पद्धतीचं आपल्याला करायचं आहे, जेणेकरून आपली 2 किलो मटर 5 मिनिटात सोलून होतील. एका ट्रिकनी, जी ट्रिक आहे ती तुम्हाला शेवटला सांगणार आहे, नक्की पहा. हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सर्व मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि साईडची बेल आयकन आहे ती सुद्धा नक्की दाबा, जेणेकरून नवीन नवीन जे व्हिडिओ येतात माझे किचन येतात, ते किचनच्यासाठी तुम्हाला जी माहिती देत असते, कधी कधी नवीन नवीन टिप्स देत असते, ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच होईल. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत अगदी 2 मिनिटासाठी आणि गॅस फास्ट करून ठेवलेला आहे. इथे आपले 2 मिनिटं झालेले आहेत. आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि झाकण उघडून बघूया. छानपैकी अशी वाफ निघते, पण आपण जास्त शिजवलेलं नाहीये, कारण की आपल्याला शिजवायचं नाहीये, ठेवायचे आहेत. 2 मिनिटच गॅस फास्ट करून ठेवायचं आहे आणि परत आपण ह्याच्यावरती अगदी 2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. आता आपण गॅस बंद करून 4 मिनिटं झालेली असतील, आपण ह्याचं झाकण काढूया. बघा शेंगा अशा तुम्हाला थोड्याशा अडकच्च्या अशा शिजलेल्या दिसत आहेत, त्या आता आपण एका जाळीमध्ये काढून घेणार आहोत थोड्या थोड्या करून. आणि इथे जे आपण काढून घेतलेलं आहे जाळीमध्ये आणि ह्या ग्लासच्या साह्याने फक्त नॉर्मली असं दाबून घ्यायचे आहेत, दाणे आपोआप सुटणार आहेत, तुम्हाला इथे दिसत आहे सुटताना. आता आपण सगळं म्हणजे मटर थोडी थोडी करून ह्याच्यामध्ये अशा प्रकारच्या जाळीमध्ये घेणार आहोत. आणि काय करायचं आहे, हा आपल्याला घ्यायचा आहे ग्लास. ग्लासचा जो खालचा भाग असतो त्याच्याने फक्त नॉर्मली असं असं हलवायचं. बघा आपले दाणे निघायला सुरुवात झालेली दिसते. अगदी 5 मिनिटामध्ये तुम्ही 2 किलो म्हणजे मटर सोलू शकाल. इथे तुम्हाला मटराचे दाणे निघालेले दिसत आहेत बघा. हे बघा, थांबा, आता इथे तुम्ही सालं बघा आहेत का नाही आहेत, त्याच्यातली सालं निघालेली आहेत आणि दाणे हे बघा अशा प्रकारे. एखाद दुसरं जर राहिलं तर ते आपण सोलून नॉर्मली बघा लगेचच्या लगेच होतं. अशा प्रकारे तुम्ही सगळे दाणे सुद्धा काढू शकता आणि सगळ्याच अशा प्रकारे आपण करून घेणार आहोत. आणि ते दाण्याचा जो कलर आहे तो आपण साखर टाकलेली आहे, बघा किती हिरवागार आलेला आहे.
तशा प्रकारे आपण सगळे करून घेऊया आणि मग पुढे काय करायचं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. कुक होण्याचं जे ते थांबवण्यासाठी आपण ह्यामध्ये गार पाणी टाकणार आहोत. असं करून थोडं थोडे जेव्हा होतात तेव्हाच लगेच लगेच आपल्याला हे करून पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे दाणे अजून शिजणार नाही. जर तुमच्या हातून जर का जास्त शिजले गेले तर लगेचच त्याच्यामध्ये गार पाणी टाकून आणि किंवा बर्फाचे तुकडे टाकायचे. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये पाणी खूप गार असतो, नाहीतर मग तुम्ही बर्फाचे तुकडेसुद्धा ह्यामध्ये टाकू शकता. माझे ओव्हरकुक झालेले नाही त्यामुळे मी साधं पाणी टाकलेलं आहे. असे सगळेच मी करून घेणार आहे. आता आपले इथले 2 किलो मटर सोलून अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये झालेले आहेत आणि ह्या गार पाण्यामध्ये मी 5 मिनिटं ठेवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त ओव्हरकुक झालं असेल तर तुम्ही नक्की बर्फाचे तुकडे टाकून गार पाण्यात लगेच लगेच टाका, जेणेकरून जास्त ओव्हरकुक होणार नाही. आता आपल्याला 5 मिनिटं हे झालेले आहेत. त्याचा कलर तुम्हाला दिसत आहे बघा, चेंजसुद्धा न होता उलट छान डार्क असं हिरवट झालेलं आहे आणि छान असं म्हणजे असं एकदमसुद्धा नरम पडलेले नाही आहेत की ज्याने खूप असं शिजलंय काय झालंय बघा, नाही तसं झालेलं नाही आहे. कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर तुमचे मटरचा कलरसुद्धा चेंज होणार नाही आणि मटर सोलायलासुद्धा त्रास न होता अगदी 5 ते 10 किलो तुम्ही मटर अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये सोलून निघू शकतात. आता आपण काय करणार आहोत, एक मी इथे जी जाळी घेतलेली होती अगोदर पाणी म्हणजे गाळाला जे शेंगा काढायला, त्याच जाळीने हे मटर आता आपले 5 मिनिटं झालेले आहेत, ह्याच्यामध्येच आपण गाळून घेणार आहोत सगळं पाणी. इथे तुम्हाला दिसत आहे किती छान कलर आलेला आहे मटरला, हिरवागार असं मटर. आपण थोडे हे निथळून द्यायचे आहेत. ते मटर छानपैकी निथळलेले आहेत, पाणी सुद्धा नाही याच्यामध्ये. आपण काय करणार आहोत, एक घट्ट झाकणाचा डब्बा घ्यायचा आहे. घट्ट झाकणाचा डब्बा, प्लॅस्टिकचा डब्बा, स्टीलचा डब्बा किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीसुद्धा तुमच्या चालणार आहे. त्याच्याने खूप सुंदर अशा 1 वर्षसुद्धा तुमचे हे मटर राहणार आहेत, काहीही खराब न होता. कारण की फ्रीजमध्ये ठेवणार आहोत त्यामुळे बर्फ चढतो आणि ते व्यवस्थित राहतं परत. आणि जेव्हा आपण ते घेणार आहोत, जेव्हा आपल्याला वापरायला लागणार आहे त्याच्या बर्फ चढलेला असतो, म्हणून त्याच्या अगोदर 5 ते 10 मिनिटं त्यातले हवे तेवढे मटर घ्यायचे आहेत आणि ते मटर पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्याचा वापर करायचा आहे. आपण हे सर्व मटर ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे बघा किती सुंदर कलर आणि किती छान, काहीही एकही सुद्धा तुकडा असा फुटलेला नाहीये किंवा त्याचा असं कलर सुद्धा चेंज झालेला नाही, अगदी हिरवगार आहे मटर बघा.
याचं मी मस्तपैकी घट्ट झाकण लावून घेतलेलं आहे. हा इथे दुसऱ्या डब्यांमध्ये सुद्धा अर्धा राहिलेला आहे. 2 किलो मटरचे इतके छान असे निघालेले आहेत. तुम्ही असे जर घ्यायला गेला तर खूप महाग पडतं. हे अशा पद्धतीने तुम्ही करून छानपैकी ठेवू शकता वर्षभर. अशा प्रकारचे नक्की तुम्ही एकदा करून बघा. तुम्हाला ही जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मैत्रिणीपर्यंत, म्हणजे त्यांनासुद्धा ही रेसिपी कसे करायचे साधी सोपी पद्धतीने ते त्यांना कळेल. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया.
आणि.
स्वस्त राहा. स्मिता किचनमध्ये नक्की भेट देत राहा. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. 2 डबे झालेले आहेत माझे. अजून मी अशीच दरवर्षी 10 ते 12 किलो मटर आणून फ्रोजन मटर तयार करून ठेवते, म्हणजे बाहेरून बाजारातून आणायची गरज पडत नाही. घरच्या घरी अगदी फ्रोजन मटर तयार. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ नक्की बघत राहा.